पृथ्वीची छोटी मदतनीस, the Earth's little helper. हे आहे गुंजनचं जग, फुलांनी भरलेलं, मधुर वासाचं आणि चमकदार. गुंजन खूप व्यस्त असते. ती एका फुलातून दुसऱ्या फुलावर जाते. तिला मध गोळा करायचा असतो. पण तिला कळत नाही, ती फक्त मध गोळा करत नाहीये. तिच्या अंगावर फुलांची सोनेरी पावडर चिकटते. ती सोनेरी पावडर म्हणजे परागकण, राणीमाशी म्हणाली. तीच तर आपली खरी जादू. जेव्हा गुंजन दुसऱ्या फुलावर बसते, तेव्हा हे परागकण त्या फुलाला मिळतात. राणीने हळूच सांगितले, या जादूमुळेच फुलांना फळे आणि भाज्या मिळतात. सफरचंद, आंबे, भोपळे. म्हणजे आपण पृथ्वीच्या बागेला मदत करतो. गुंजन आनंदाने उद्गारली. मधमाशा खूप कामात असतात, पण त्या कोणालाही त्रास देत नाहीत. त्या फक्त फुलांशी मैत्री करतात. आणि त्यांच्या घरामध्ये त्या आपल्या कुटुंबासाठी गोड चविष्ट मध बनवतात. सगळ्यांसाठी एक भेट. जेव्हा तुम्हाला एखादी मधमाशी दिसेल, तेव्हा घाबरू नका. हसा. ती तर पृथ्वीची छोटी मदतनीस आहे.